102.7 मेगाहर्ट्सवर हे आकाशवाणीचं यवतमाळ केंद्र आहे.
CP Grams, Centralized Public Grievance Redressal and Monitoring System.
ये है हर भारतीय नागरिक की शिकायत पर त्वरित कार्यवाही की गारंटी का पोर्टल। सीपी ग्राम्स एक ऐसी विश्वसनीय प्रणाली जो प्रत्येक नागरिक को सशक्त बनाती है।
और सुशासन के हर स्तर पर अधिकारियों की जवाबदेही सुनिश्चित करती है। CP Grams, संवेदनशील, असरदार, जवाबदेह। आज ही लॉग इन करें CP Grams.
सच्चिकित्सा प्रसारक मंडळ यवतमाळ द्वारा श्री सत्यसाई सर्वधर्मीय सामूहिक विवाह संमेलनाचं भव्य आयोजन यवतमाळ इथं 10 मे 2026 रोजी. पूर्णतः मोफत, कुठलेही नोंदणी शुल्क नाही. शिवाय वर वधूंना कपडे, संसारोपयोगी भांडी, वधूला 1 ग्रॅम सोन्यासह मंगळसूत्र, पाहुण्यांची भोजन व्यवस्था. नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर नंदुरकर विद्यालय यवतमाळ, मोबाईल 90114 62777 किंवा 80871 26775.
प्रसारित करीत आहोत शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीचा हा कार्यक्रम किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही
मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी.
किसान वाणी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
किसानवाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं किसानवाणी या समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीच्या या कार्यक्रमात मी शिवानी वानखडे आपलं सहर्ष स्वागत करते. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, कार्यक्रमात एक महत्त्वाचं निवेदन आता ऐकूयात. शेतकरी बंधूंनो, हॅलो कास्तकार हा फोन इन कार्यक्रम शनिवार आणि रविवार दिनांक 10 जानेवारी आणि 11 जानेवारी 2026 रोजी किसानवाणी अंतर्गत प्रसारित होईल. या कार्यक्रमात आपणही सहभागी होऊ शकता. आपण आपले शेतीविषयक प्रश्न वा समस्या विचारा, त्याला तज्ज्ञ, शास्त्रज्ञ आणि अधिकारी उत्तरे देतील आणि त्यांचं प्रसारणही केलं जाईल. तेव्हा आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा. गुरुवार दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 ते 4 या कालावधीत तुम्हाला फोन करायचा आहे 07232 24 54 64 या फोन क्रमांकावर आणि म्हणायचं आहे हॅलो कास्तकार. निवेदन संपलं.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमात आता आपण ऐकूयात मुलाखत सेंद्रिय शेती याविषयी प्राध्यापिका मोहिनी वानखडे, वनस्पतीशास्त्र विभाग, मारोतराव वादाफळे कृषी महाविद्यालय यवतमाळ यांची शिवानी वानखडे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूयात. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार. मंडळी, सेंद्रिय शेतीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आता निदर्शनास येत आहे. समस्त शेतकरी बंधू आणि भगिनीसुद्धा नाही म्हणता येणार, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी सुरुवात केलेली आहे सेंद्रिय पद्धतीने शेती करण्याची, कारण की त्याचे जे बेनिफिट्स आहेत ते आता आपल्याला लक्षात येत आहेत, आपल्या शरीराला ते जाणवत आहे. तर या सेंद्रिय शेतीविषयी आणि याचं महत्त्व याविषयी सांगण्याकरिता आज आपल्या आकाशवाणीच्या केंद्रावर आलेले आहेत प्राध्यापिका मोहिनी रमेश वानखडे, सहाय्यक प्राध्यापिका वनस्पतीशास्त्र या विभागात त्या कार्यरत आहेत, मारोतराव वादाफळे कृषी महाविद्यालय यवतमाळ या ठिकाणी. चला तर श्रोते हो, ऐकूयात त्यांच्याकडे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद मॅडम.
जसं मी सुरुवात केली आहे की सेंद्रिय शेतीचं महत्त्व किंवा सेंद्रिय शेती कशा पद्धतीने करावी याविषयी आपण काय सांगा?
खरं सांगायचं झालं तर मॅडम, आता सेंद्रिय शेती हा शब्द जो आहे हा बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकायला मिळत आहे, कारण बरेच आता जे आपले सगळे नागरिक आहेत तर ते सजग होत आहेत आपल्या आरोग्याविषयी.
नक्कीच.
तर स्वतःचं आरोग्य आणि शेतीचं आरोग्य ह्या दोन्हीही आरोग्यांचा ज्या एका नाण्याच्या दोन बाजू सध्या ठरलेल्या आहेत. तर हा जो सगळा समतोल आहे तो राखण्यासाठी त्यातला काढलेला हा सुवर्ण मध्य म्हणजे सेंद्रिय शेती.
नक्की.
तर सेंद्रिय शेती म्हणजे रासायनिक खते आणि कीटकनाशके न वापरता नैसर्गिक साधनांचा वापर करून विषमुक्त पिके पिकवणे, ज्यामध्ये मातीचं आरोग्य, जैवविविधता आणि पर्यावरणाचा समतोल राखण्याला महत्त्व दिले जाते.
बरोबर. नक्की.
सेंद्रिय शेतीतली मुख्य तत्वे म्हणजे जे त्याची पद्धती आहे किंवा फायदे आहे किंवा शेतकऱ्यांसमोरचं काय आव्हान आहे, तर या सगळ्या बाबीवर जी आहेत, या सगळ्या येणाऱ्या मुद्द्यांवर एक विचार करून त्यातून निवडलेली सुधारित मातीचे आरोग्य जपणारी पद्धती म्हणजे सेंद्रिय शेती.
नक्कीच. ॲक्च्युली याला असं म्हणण्यास हरकत नाही, ही पारंपरिक पद्धत आहे मॅम. जेव्हा कुठल्याच प्रकारचे पेस्टिसाइड्स नव्हते किंवा हे कीटकनाशके नव्हते, सगळं काही नव्हतं. आधीच्या काळात तर अशाच पद्धतीने चालायची ना, गोमूत्र अर्काचा, वेगवेगळ्या प्रकारचे जे शेणखत आहेत त्यांचा सगळा वापर करून शेती करण्यात येत होती. परंतु आता बऱ्याचशा प्रमाणात वातावरणात सुद्धा बदल झालेला आपल्याला जाणवत आहे. जिथे ज्या काळात पाऊस पाहिजे तिथे पाऊस नाही येता थंडी येते, ऊन खूप प्रमाण वाढलेलं आहे. हे सगळं काही वातावरण सगळं चेंज झालेले आहे. त्याचनुसार किडी आणि रोगांचा सुद्धा भडीमार खूप होत आहे आणि त्याच्याचवर नियंत्रण मिळवण्यासाठी आता हे सगळ्याच प्रकारचे रासायनिक सगळे शेतकरी लोक हे याचा फायदा करून घेत आहेत, कारण की त्यांना त्यांचं कुठल्याही प्रमाणात ते मेहनतीत जसे कमी नाही पडत आहे, त्याचप्रमाणे त्यांना त्यांच्या उत्पन्नात देखील त्यांना घट झालेली त्यांना नाही आवडत आहे. परंतु याचा आपल्या शरीरावर अतिशय जास्त प्रमाणात दुष्परिणाम होताना आपल्याला दिसत आहे. तर शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने सेंद्रिय शेती करावी याविषयी काय सांगाल?
खरं तर जसं सुरुवातीला सांगितलं की सेंद्रिय शेती ही कृषी पद्धत आहे की जिथे रासायनिक खतांचा, कीटकनाशकांचा आणि बुरशीनाशकांचा जो वापर आहे तो अगदी पूर्णपणे टाळला जातो, म्हणजे अगदी शून्य असं म्हटलं तरी चालेल.
नक्कीच.
आणि त्याऐवजी जसं मॅडम तुम्ही सांगितलं की कंपोस्ट खत आहे, शेणखत आहे, हिरवळीची जी खतं आहे, तसंच नैसर्गिक जी कीटकनाशके आणि तणनाशके आहे त्यांचा जो आहे तो वापर केला जातो.
हम्म. बरोबर.
खरं तर सेंद्रिय शेतीची जर आपण फायदे बघितले तर जसं आता तुम्ही सुरुवातीला बोलले की क्लायमेट चेंज जो आहे तो वातावरणातला बदल ह्याला पूर्ण दुनिया जी आहे ती सामोरे जाते आहे. तर पर्यावरणासाठी हे अतिशय फायदेशीर आहे, कारण मातीची धूप कमी होते, त्यामुळे जलप्रदूषण थांबतं. जसं तुम्ही म्हटलं की अवेळी पाऊस येतोय, तर हे जे सगळे काही परिणाम आहे जे आपल्याला क्लायमेट चेंजमुळे पाहायला मिळत आहेत, तर ह्या सगळ्यांचा परिणाम अल्टिमेटली फायनली जो शेतीवरही होतोय. तर ह्यातून नक्कीच सेंद्रिय शेतीमुळे पर्यावरणासाठी सुद्धा ती फायदेशीर आहे. तसंच वन्यजीवांचं जे फायदेशीर कीटक आहेत त्यांचं सुद्धा इथे संरक्षण होतं. आरोग्यासाठी तर नक्कीच उत्तम आहे, कारण सेंद्रिय पद्धतीने पीक पद्धतीने पिकवलेलं जे अन्नधान्य आहे हे रासायनिक अवशेषांपासून मुक्त असतं, कारण इथे आपण कुठल्याच प्रकारच्या कीटकनाशकांचा, रासायनिक खतांचा वापरच नाही करत आहे, पूर्णपणे तो टाळला जातोय. त्यामुळे ह्या सगळ्या अवशेषांपासून ते मुक्त असतं आणि त्यामुळे ते मानवी आरोग्यासाठी सुरक्षित आहे. मातीची गुणवत्ता सेंद्रिय शेतीमुळे जी सुधारते, सेंद्रिय पदार्थ त्यांच्या वापराने मातीची जी सुपीकता आहे ती वाढत जाते आणि मातीच्या जैविक जो आहे तो क्रियाकलाप जो आहे तो वाढत जातो. आता राहिला प्रश्न की शेतकऱ्यांनी ही शेती कशी करावी, तर खरं तर मला सांगायला आवडेल की याचं अत्यंत उत्तम उदाहरण ज्याची दखल भारत सरकारनेही घेतलेली आहे ते म्हणजे आपल्याच यवतमाळ जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सेंद्रिय शेती आणि पद्मश्री पुरस्कार प्राप्त श्री सुभाषजी शर्मा यांना सेंद्रिय शेतीचे पुरस्कर्ते म्हणून भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार जो आहे तो बहाल केलेला आहे. गेल्या 20-25 वर्षांहून अधिक काळ झालेला आहे ते सेंद्रिय शेतीचा त्यांनी अवलंब केलेला आहे. आणि आता पुन्हा एकदा जेव्हा असे पुरस्कार आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात तेव्हा सगळ्यांचं मग लक्ष त्याकडे वेधलं जातं आणि त्यानंतर त्याविषयी जी आहे तर ती प्रश्नांची सरबत्ती सुरू होते की म्हणजे काय सेंद्रिय शेती, म्हणजे काय, ती खरंच फायद्याची आहे का? जसं आपण म्हणू की तूप खाल्ल्याबरोबर रूप तर येत नाही, तसं सध्या सेंद्रिय शेतीच्या बाबतीत झालेलं आहे की तुम्ही मुळात ज्या तुमच्या शेतीचं आहे तिथल्या मातीचं जे आरोग्य आहे तर ते सध्या अत्यंत जे आहे तर ते खालावलेलं आहे, तिथल्या आरोग्याचा दर्जा, मातीचा दर्जा. कारण सुमार अत्यंत बेसुमार पद्धतीने कीटकनाशकांचा जे सगळे रासायनिक पदार्थ आहेत त्यांचा बेसुमार वापर जो आहे तो मातीमध्ये झालेला आहे शेतीतल्या. आणि मग त्याची जी गुणवत्ता आहे ती सुधारण्यासाठी जो आहे तो थोडाफार प्रमाणात त्याला कालावधी तर जाऊच द्यावा लागेल, कारण त्यातल्या मातीमधून जो रासायनिक अवशेष आहे तर ते तिथल्या उगवणाऱ्या पिकांमधून, फळांमधून कुठल्या ना कुठल्या स्वरूपात त्याच्यामध्ये जो आहे तो अवशेष सापडला जातो आणि तो मातीमधून पूर्णपणे काढून जाण्यासाठी काही वर्षांचा कालावधी लागतो. म्हणून एकदमच ते शक्य नाही, परंतु सुरुवात जरी तुम्ही केली पारंपरिक शेतीत जसं रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा वापर केला जातो, तर सेंद्रिय शेतीत केवळ आणि केवळ नैसर्गिक साधनांचाच वापर केला जातो. त्यामध्ये कीटक आणि तणांचं व्यवस्थापनही जे आहे तर ते करण्यासाठी जैविक कीटकनाशके किंवा शत्रू किडींचा वापर केला जातो. पिकांची फेरपालट केली जाते. एकात्मिक कीड व्यवस्थापन ज्याला IPM म्हणतात, इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट, यासारख्या पद्धतींचा त्यामध्ये जो आहे तर तो वापर किंवा अवलंब जो आहे तो केला जातो. पुन्हा आणखी याचा अनुसरून तुम्ही एक प्रश्न विचार की सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन खर्च जास्त का असतो?
तर जसं मी तुम्हाला सांगितलं की काही वेळा सुरुवातीला उत्पादन खर्च जास्त असू शकतो, पण दीर्घकाळात जेव्हा जमिनीची सुपीकता वाढते तेव्हा मात्र तो खर्च जो आहे तर तो कमी होतो. कारण यातून जे आपल्याला मिळणारे उत्पादन आहे तर त्याला एक प्रकारे सर्टिफिकेशन आहे, सेंद्रिय प्रमाणीकरण म्हणजेच ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन. कारण सेंद्रिय प्रमाणीकरण म्हणजेच हे उत्पादनांना सेंद्रिय मानके जी आहे तर ती मिळवण्यासाठी देण्यासाठी जे नियम आणि मानके पाळली गेली आहेत तर त्याच्यानुसारही त्याची जी आहे, जसं उदाहरण द्यायचं झाल्यास जर एखादं मी जस्ट उदाहरणासाठी म्हणून सांगते की जर सेंद्रिय शेतीतून उत्पादित झालेलं धान्य जर साधारण शेतीतून उत्पादित झालेलं धान्य जर 50 रुपये किलो असेल तर याचा भाव तुम्हाला जवळपास 80 ते 90 रुपये जो आहे तो किलोप्रमाणे, मग एका किलोच्या प्रमाणे जवळपास सगळ्यांना वाटेल की अरे हे तर दुपटीने आहे, मग 1 किलो घेण्याऐवजी आम्ही तर इथे 2 किलो घेत आहेत तर ते का नाही घ्यावं. परंतु त्यात जो आहे रासायनिक अवशेष आणि इतर जी घटक आहेत ते जे आढळतात ज्याचा आरोग्यावर अत्यंत दुष्परिणाम जो आहे तो होतोय आणि कॅन्सरसारख्या दुर्धर आजार जे आहेत तर ते दिवसेंदिवस अगदी मी तर म्हणेल मिनटा मिनटाप्रमाणे एक एक कॅन्सरचा जो आहे तो पेशंट जो आहे तो वाढत चाललेला आहे. तर यामध्ये रासायनिक शेतीतून मिळालेल्या उत्पादनांचं सेवन जे आहे तर ते केलं तर ह्यात अधिकच आपल्याला वाढ ही पाहायलाच मिळणार. त्यावर उपाय म्हणजे सेंद्रिय शेती. आता राहिला प्रश्न, सेंद्रिय शेती कशी करावी? तर सेंद्रिय शेती करण्यासाठी रसायनांऐवजी शेणखत, कंपोस्ट खत, गोमूत्र आणि नैसर्गिक जीवाणूंचा जो आहे तो वापर करण्यात यावा. आंतरपीक आणि मिश्रपीक पद्धतींचा अवलंब करण्यात यावा, ज्यामुळे तण आणि रोगराई कमी होईल आणि जमिनीचा कस सुधारेल. पारंपरिक बियाण्यांचा वापर करावा आणि पिकांच्या अवशेषांचा योग्य वापर करून जमिनीची सुपीकता जी आहे तर ती वाढवण्यात यावी. सेंद्रिय खत आणि औषधे घरीच तयार करण्याचा सराव करावा, ज्यामुळे खर्चातही बचत होईल. सेंद्रिय जी शेती आहे त्याच्यासाठी काही आवश्यक अशा बाबी किंवा गोष्टी आहेत ज्या आपण बघूया. सर्वप्रथम म्हणजे नैसर्गिक खतांचा वापर. जसं सांगितलं की रासायनिक खतांच्या ऐवजी शेणखत, कंपोस्ट खत, हिरवळीची खते ज्याच्यामध्ये ढेंचा, सनहेम्प जी आहे तर ती यांची हिरवळीची खते म्हणून ज्याचा उपयोग केला जातो आणि गांडूळ खत यांचा वापर करण्यात यावा. नैसर्गिक कीटकनाशके आणि बुरशीनाशके ज्याच्यामध्ये गोमूत्र आहे, दशपर्णी अर्क आहे आणि इतर नैसर्गिक घटकांपासून बनवलेल्या औषधांचा वापर करून पिकांचं संरक्षण करण्यात यावं. पीक फेरपालट आणि आंतरपीक ज्यामध्ये एकाच जमिनीवर सतत एकाच पिकाऐवजी वेगवेगळे पिकेही घेण्यात यावी. दोन पिके एकाच वेळी लावल्याने आंतरपीक पद्धती घेतल्याने जमिनीचा कस सुधारतो आणि त्यामुळे तण आणि किडींचं सुद्धा नियंत्रणही होत जातं, कारण आपण पीक जे आहे तर त्यांची फेरपालट करतोय, त्यामुळे तीच येणारी जी पिकांवरची कीड किंवा त्यावरचं त्यातलं असणारं जे तण आहे त्यावर आपसुकच जे आहे तर ते नियंत्रण होतं. जमिनीचा जो कस आहे तर तो कसा टिकवायचा आहे आपल्याला, तर जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवण्यासाठी जे मघाशी सांगितल्याप्रमाणे पिकांचं अवशेष आहे तर ते डायरेक्ट जमिनीत मिसळायचे असतात. पारंपरिक बियाण्यांचा इथे मात्र आपल्याला वापर जरूर करायचा आहे, कारण रासायनिक प्रक्रियेतून तयार न केलेली पारंपरिक बियाणे जी आहेत त्या बियाण्यांचा वापर करायचा आहे, ज्यामुळे पिकांची गुणवत्ता आणि जमिनीची सुपीकताही वाढते. घरगुती औषधे आणि खते तयार करणे, ज्यामध्ये आपल्याला घरीच उपलब्ध असलेल्या वस्तू ह्या वापरून सेंद्रिय खते आणि औषधे जी आहेत तर ती तयार करावीत, ज्यामुळे आपला खर्चही कमी होईल. आणि याविषयी आणखी जर प्रशिक्षण किंवा मार्गदर्शन जर आपल्याला हवं असेल सेंद्रिय शेतीबद्दल, तर जी स्थानिक कृषी विद्यापीठं आहेत किंवा कृषी जी सेवा केंद्र आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा. आजकाल तर यूट्यूबवर सुद्धा किंवा इतर जे सोशल मीडिया आहे त्या माध्यमांवर सुद्धा अनेक असे व्हिडिओ उपलब्ध आहेत जे तुम्हाला सेंद्रिय शेती कशी करायची किंवा त्याची औषधं कशी तयार करायची, त्या तयार करण्याच्या पद्धती आणि सेंद्रिय शेतीबद्दल मार्गदर्शन करतात. तर मला असं वाटतं शेतकरी बंधू आणि भगिनींनी नक्कीच या सेंद्रिय शेतीचं महत्त्व जे आहे ते येणाऱ्या काळाची पावलं ओळखून या सेंद्रिय शेतीचं महत्त्व हे जाणून घ्यावं आणि आपल्याही शेतीतून मोती आणि हे सोनं पिकवावं, जेणेकरून त्यांना त्यांचं जे आहे आयुष्यमान उंचवण्याचा आणि शेतीला मान मिळवण्याचा एक पर्याय उपलब्ध होईल.
नक्कीच मॅम, अगदीच इत्थंभूत अशी माहिती तुम्ही समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींना दिली की कशा पद्धतीने सेंद्रिय शेती ही करावी, काय महत्त्व आहे आणि कशा पद्धतीने त्यातून आपल्याला चांगलं असं उत्पन्न मिळेल. मॅडम, जाता जाता समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींना तुम्ही काय संदेश द्याल?
तर जाता जाता सेंद्रिय शेतीविषयी मी एका कवितेच्या माध्यमातून सांगायला मला आवडेल की मातीची देणगी निसर्गाचा वरदान, सेंद्रिय शेतीत आहे जीवनाचा मान. रसायनांपासून दूर निसर्गाशी मैत्री, धान्य वाढते छान, सुखाची होते छान खेती. शेणखत कंपोस्ट जीवामृताचा आधार, हसते पीक सारे भरते घरात धान्याचा सागार.
जमिनीचा श्वास जपतो प्रेमाने, पाणी वारा सूर्य देतो साथ मनाने. आरोग्य देणारी अन्नाची ही रांग, सेंद्रिय शेतीत आहे जीवनाची उमंग. शेतकरी आनंदी, गाव होतो समृद्ध, निसर्गाशी नाते राखून जगते पृथ्वी संपन्न. तर चला चला करूया आपण ही सेंद्रिय शेती, चला करूया आपण ही शेती सेंद्रिय, निसर्गाच्या कुशीत फुलू दे जीवन निरामय, निसर्गाच्या कुशीत फुलू दे जीवन निरामय.
वा मॅम, अगदी सुंदर आणि सुबक अशा शब्दात तुम्ही सेंद्रिय शेतीचं महत्त्व समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींना आणि त्याचबरोबर समस्त श्रोता वर्गांना सुद्धा समजून सांगितलं. धन्यवाद मॅडम, तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओवर आलात आणि इतकी छान अशी माहिती सेंद्रिय शेतीविषयी समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींना दिली, त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण मुलाखत ऐकलीत सेंद्रिय शेती याविषयी प्राध्यापिका मोहिनी वानखडे, वनस्पतीशास्त्र विभाग, मारोतराव वादाफळे कृषी महाविद्यालय यवतमाळ यांची शिवानी वानखडे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए. फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए.
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, कार्यक्रमात एक महत्त्वाचं निवेदन आता ऐकूयात. शेतकरी बंधूंनो, हॅलो कास्तकार हा फोन इन कार्यक्रम शनिवार आणि रविवार दिनांक 10 जानेवारी आणि 11 जानेवारी 2026 रोजी किसानवाणी अंतर्गत प्रसारित होईल. या कार्यक्रमात आपणही सहभागी होऊ शकता. आपण आपले शेतीविषयक प्रश्न वा समस्या विचारा, त्याला तज्ज्ञ, शास्त्रज्ञ आणि अधिकारी उत्तरे देतील आणि त्यांचं प्रसारणही केलं जाईल. तेव्हा आपले शेतीविषयक प्रश्न व समस्या विचारा. गुरुवार दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 ते 4 या कालावधीत तुम्हाला फोन करायचा आहे 07232 245464 या फोन क्रमांकावर आणि म्हणायचं आहे हॅलो कास्तकार. निवेदन संपलं. चला तर श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. जाता जाता आपण ऐकूयात हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या 24 तासातील पर्जन्यमान याप्रमाणे. मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. कोकण, गोवा, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडे होते.
संपूर्ण राज्यात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होते. गेल्या 24 तासात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये नोंदवले गेलेले किमान तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे: नांदेड या ठिकाणी 15.9 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. अमरावती या ठिकाणी 14.3 अंश सेल्सिअस, अकोला येथे 15.9 अंश सेल्सिअस, बुलढाणा या ठिकाणी 15.5 अंश सेल्सिअस, चंद्रपूर या ठिकाणी 17.2 अंश सेल्सिअस, नागपूर या ठिकाणी 13.6 अंश सेल्सिअस, वाशिम येथे 13 अंश सेल्सिअस, वर्धा या ठिकाणी 13.4 अंश सेल्सिअस तर यवतमाळ या ठिकाणी 15 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. राज्यात सर्वात कमी किमान तापमान गोंदिया येथे 10.6 अंश सेल्सिअसने नोंदविले गेले. पुढील हवामानाचा अंदाज याप्रमाणे: कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडे राहण्याची शक्यता असे पुणे वेधशाळेने वर्तविले आहे. तर श्रोते हो, हे होते हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज आणि हा अंदाज आपणास प्राप्त झाला होता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडनं. चला तर श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहे उद्याच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमात एका नवीन माहिती आणि मार्गदर्शनात्मक मुलाखतीसह. तोपर्यंत शिवानी वानखडेला द्या रजा. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी, आधारवाणी.
शेती सुखाची किसानवाणी.